लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकण्यासाठी सर्वच पक्ष कामाला लागलेत. त्यातही सलग तिसऱ्यांदा सरकार बनवण्यासाठी भाजपकडून हरतऱ्हेचे प्रयत्न केले जात आहेत. आतापर्यंत भाजपकडून 400हून अधिक उमेदवार घोषित करण्यात आलेत. पण यात भाजपचे मूळ उमेदवार किती आणि इतर पक्षातून आलेले किती हे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 400 पारचं लक्ष घेऊन भाजप यंदा हॅट्रिक करण्यासाठी सज्ज आहे. पण उमेदवार निवडीपासून ते तिकीट वाटपापर्यंत योग्य व्यक्तीसाठी भाजप नेते कसरत करताना दिसत आहेत. कारण भाजपनं तिकीट दिलेल्यांमध्ये बहुतांश उमेदवार हे इतर पक्षातून भाजपमध्ये आलेले आहेत. भाजपनं आतापर्यंत 417 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. त्यापैकी 116 जण इतर पक्षातून आलेले आहेत. देशातील सर्वात मोठं राज्य असलेल्या उत्तर प्रदेशात लोकसभेच्या 80 जागा आहेत. तिथं आतापर्यंत 64 उमेदवारांची नावं घोषित करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे यात 20 जागांवर निवडणुकीपूर्वी इतर पक्षातून भाजपमध्ये आलेल्या नेत्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. केवळ या राज्यातच नाही तर तामिळनाडूत 11, पश्चिम बंगाल आणि ओडिशात प्रत्येकी 8 आणि महाराष्ट्रात 7 आयाराम गयारामांना भाजपनं तिकीट दिलंय. भाजपनं 18 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात अन्य पक्षातून आलेल्या नेत्यांना तिकीट दिलंय. पक्षाच्या 417 उमेदवारांपैकी 116 जणांनी अलीकडेच पक्षात प्रवेश केलाय. 6 राज्यात भाजप इतर पक्षातून आयात उमेदवारांवर अवलंबून आहे. आयात उमेदवारांचा हा आकडा जवळपास 50% आहे. यात आंध्र प्रदेशात 83%, दादरा आणि नगर हवेली तसंच हरियाणात 60%, पुद्दुचेरी 100%, तेलंगणात 70.59% आणि पंजाबमधले 66% उमेदवार निवडणुकीपूर्वी इतर पक्षातून भाजपमध्ये आलेले आहेत. तब्बल 27.82% उमेदवार हे मूळ भाजपचे आहेत. तेलंगणात भाजपनं 17 उमेदवार उभे केले असून त्यापैकी 12 जण दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये आलेले आहेत. आंध्र प्रदेशात 6पैकी 5 उमेदवार पक्षांतर करून आलेले आहेत. पुद्दुचेरीत पक्षाचा एकमेव उमेदवार हा दुसऱ्या पक्षाचा आहे. त्यामुळं मोदी की गॅरंटी म्हणत निवडणुकीच्या रणांगणात उतरलेला भाजप आयाराम गयारामांच्या जीवावर किती मोठी मजल मारणार हे पाहावं लागेल.